नमस्कार, मी श्वेता, रेसिपी आणि बरंच काही या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सुद्धा बिना वाटण घालता अशी झणझणीत तर्रीदार बटाट्याची भाजी बनवायची असेल तर रेसिपी आणि बरंच काही या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला प्लीज जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे मी बनवलेले नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बिना वाटणाची बटाट्याचा रस्सा बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे पाव किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे बटाटे मी एका बाउलमध्ये घालते. यामध्ये घालते मी भरपूर पाणी. आपली भाजीची इतर तयारी होईपर्यंत पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून हे बटाटे मी पाण्यामध्ये ठेवते, जेणेकरून बटाट्याच्या सालींवरती जर का काही थोडीशी धूळ असेल तर ती निघून जाते. तर भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी दोन पळी तेल घेते. भाजी तुम्हाला किती तर्रीदार किंवा किती तेल घातलेली हवी त्यानुसार तुम्ही तेलाचा अंदाज घेऊ शकता. याच्यामध्ये घालते मी एक चमचा मोहरी, थोडासा घालायचा आहे हिंग. आता घालते कढीपत्त्याची पाने. आता मी मध्यम आकाराचे दोन कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत. तर यामध्ये घालायचे आहेत बारीक चिरून घेतलेले कांदे. कांदा आपल्याला अर्धा मिनिट फक्त परतून घ्यायचा आहे. खूपही कांदा आपल्याला ब्राऊन नाही करायचा. आता इथे मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घालते. आलं लसूण पेस्टसुद्धा आपल्याला या कांद्यावरती छान अशी परतून घ्यायची आहे. अगदी एक मिनिट मी परतून घेते. आता याच्यामध्ये घालायचे आहे कोथिंबीर. वरून गार्निशिंगला भाजीमध्ये कोथिंबीर घालण्यापेक्षा जर का अशी फोडणीमध्ये कोथिंबीर घातली तर या, या कोथिंबीरीची चवसुद्धा भाजी छान उतरते. आता घालते मी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. या भाजीमध्ये आपण वाटण अजिबात घालत नाहीये, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो घालतोय तर ते शक्यतो जितकं शक्य होईल तितकेच बारीक कट करून घालायचे, त्यामुळे भाजीला थोडासा थिकनेस छान येतो. तर टोमॅटो अगदी अर्धा ते एक मिनिटच याच्यामध्ये परतायचा आहे. मी खूप शिजवून नाही घेतलेलं टोमॅटो. तर आता याच्यामध्ये घालूया काही मसाले. त्यामध्ये घालते एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा घालायचा आहे काळा तिखट म्हणजेच काळा मसाला. आता इथे मी घालते एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा घालायची आहे धने पावडर. आता सर्व मसाले या फोडणीमध्ये घातल्यानंतर छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि याच्यावरती मी पाच ते दहा मिनिटासाठी तेल सुटेपर्यंत परतावे म्हणून झाकण ठेवते. तोपर्यंत आपले बटाटे पाण्यामध्ये दहा मिनिट झालेले आहेत, तर छान असे स्वच्छ झालेले आहेत. या म भाजीमध्ये आपण सालासहित बटाट्याची भाजी बनवतोय. सालासहित भाजी केल्यामुळे भाजीचा स्वाद खूप छान येतो. तर या पद्धतीने मी मोठ्या मोठ्या आकारामध्ये बटाट्याच्या फोडी करून घेते. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, म्हणूनच मी मध्यम आकाराचे बटाटे इथे घेतलेले आहेत. खूप छोटे किंवा अगदी मोठे बटाटे नाही घ्यायचे.
मध्यम आकाराचे बटाटे घेतल्यामुळे या पद्धतीने आपण इझिली फोडी बनवून घेऊ शकतो आणि भाजी खाताना सुद्धा या फोडी छान वाटतात. तर इथे संपूर्ण बटाटे चिरून झालेले आहेत. तर आपण इकडे पाहू शकतो, तर एक साधारणतः पाच मिनिटानंतर आपलं जे कांदा आणि टोमॅटोचं मसाला आहे तर त्यालासुद्धा छान तेल सुटलेलं आहे. आता हे संपूर्ण बटाटे मी याच्यामध्ये घालते. बटाटे घातल्यानंतर याला आपल्याला एक ते दोन मिनिट एकसारखं परतून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत तर त्याला सर्वत्र एक समान मसाला लागतो आणि मसाला आतपर्यंत बटाट्याच्या मुरतो, भाजीला छान टेस्ट येते. दोन मिनिट परतल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आणि आता या भाजीमध्ये आपल्याला जेवढा रस्सा हवा तेवढं तुम्ही ते पाणी घालू शकता. तर मी साधंच नॉर्मल टेम्परेचरचं एक मोठा ग्लास भरून पाणी घालते, कारण पाव किलो बटाटे घेतलेले आहेत तर त्यासाठी एक मोठा ग्लास भरून पाणी पुरेसे होतं. म्हणजे भाजी अगदीही पातळ होत नाही किंवा अगदीही घट्ट होत नाही. तर पाण्याचा अंदाज तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे ठेवू शकता. तर आता भाजीला छान उकळी आलेली आहे एक पाच मिनिटानंतर. आता याच्यामध्ये मी एक दोन चमचे शेंगादाण्याचा कूट घालते. आपण कोणत्याही प्रकारचं वाटण या भाजीमध्ये घातलेलं नाही. तर कूट कूट घातल्यानंतर ब बटाटे थोडेसे कच्चे वाटत आहेत, तर याला मी साधारणतः एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. तर आता एक पाच मिनिट झालेले आहेत, तर आपण पाहूया आपली भाजी मस्त असा अगदी घरभर छान सुगंध सुटलेला आहे भाजीचा. तर यातील बटाटा शिजला आहे का तर ते पाहूया आपण. तर अतिशय टेस्टी झालेली आहे. तर याच पद्धतीचा बटाट्याचा रस्सा तुम्ही घरी करून नक्की पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. ही रेसिपी जर आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपला बटाटा तर शिजवून झालेला आहे. तर आता भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.